आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल. आला Active Marathi channel.
Active Marathi news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आर्य वैश्य महिला मंडळ वसमत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नाविन्यपूर्ण संक्रांतीच्या 17/1/2024 रोजी हळदी कुंकू कार्यक्रम, थीम राधाकृष्ण रुक्मिणी. काही महिला राधा बनल्या, काही महिला रुक्मिणी बनल्या आणि छान असे दोन कृष्ण बनले होते. तसेच श्रीकृष्णाला काला फार आवडतो, त्याचप्रमाणे संक्रांतीचे वाण सुद्धा मुरमुरे पॅकेट देण्यात आले होते. 2 ते 3 हजार लेडीजला आमंत्रण गेले होते. भरपूर प्रतिसाद भेटला. कमीत कमी 1,500 महिलांचा हळदी कुंकू समारंभ पार पडला. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन जिल्हाध्यक्ष सौभाग्यवती रुपाली दलाल यांनी नियोजन केले. सर्व आर्यवैश्य महिला मंडळांनी छान प्रतिसाद दिल्यामुळे संक्रांतीच्या हळदी कुंकू कार्यक्रमात छान संपन्न झाला. हळदी कुंकाचे आयोजक आर्यवैश्य समाज वसमत, विभागीय संपादक ज्ञानेश्वर कोसलगे, Active Marathi News, Hingoli.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.